आज मी बनवली आहे शेवग्याची शेंग, ती पण डाळीत. खूप टेस्टी झाली आहे. डाळ उकडून घेतली नेहमीप्रमाणे, टॅमॅटो आणि मिरच्या हळद टाकून, आणि एका साईडला शेवग्याच्या शेंगा पण थोडंसं मीठ टाकून उकळून घेतल्या, शिजवून घेतल्या. मग ते दोघांना एकत्र केलं. डाळीमध्ये त्या शेंगा मिक्स केल्या, थोडंसं कोथिंबीर टाकली, नमक टाकलं, मीठ टाकलं. आता एका कढईत तेल गरम केलं, तूप पाहिजे थोडंसं तूप टाका या तेल टाका, काहीही चालेल. जिरं, मोहरी, नंतर हिंग. जिरं मोहरी तडतडली की हळद, हे लसूण ठेचलेला, कढीपत्ता त्याच्याबरोबर ठेचलेला, नंतर हळद, तिखट, धनेपूड, कोथिंबीर, हिंग हे सर्व टाका. आणि आपला घरचा जो मसाला असतो बनवलेला वर्षभराचा तो थोडासा टाका. आणि नंतर थोडं पाणी टाका, कारण माझी फोडणी थोडीशी लागायला लागली होती. मग त्याच्यात डाळी ती फोडणी टाकून द्या. फोडणी टाकल्यानंतर डाळीला छान उकळी येऊ द्या. छान डाळ उकळली की कोथिंबीरने सजवा आणि भाताबरोबर खा. खूप टेस्टी झाली. जास्त काहीच टाकायचं नाही त्याच्यात, फक्त लसणाची आणि जिऱ्याची, म्हणजे ती ओरिजिनल शेंगांची.